तर मित्रांनो बघा, आता न्यूज बनवायचे नव्हते पण आमचा मित्र भेटला आम्हाला नवीन, सुभाष नाव त्यांचं. त्यांचं हे हॉटेल आहे कुंजरगड. तर तुम्ही जर या भागामध्ये आले फुसुंगी
फुपसुंडी.
खूप संडे
फुपसुंडी फुपसुंडी गावामध्ये जर आले, आपलं संगमनेर नाशिक पासून खूप जवळ आहे. आणि आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, खूप सुंदर ठिकाण आहे. ठिकाणापेक्षा आहे ना जेवण, घरगुती जेवण त्यांनी त्यांच्या आईनी वगैरे बनवून दिलं आम्हाला. तर जेवण खूप छान आहे. तर तुम्ही ज्यावेळेस पण या भागात येणार तर अगदी रस्त्यावरच यांचं हॉटेल आहे, अं, कुंजर कुंजरगड म्हणून.
हॉटेल कुंजरगड.
आणि त्यांचा नंबर पण आम्ही स्क्रीनवर फ्लॅश करू. जर अं, तुम्हाला व्हेज नॉन व्हेज काही पण जेवायचं असेल तर एक दिवस आधी ऑर्डर द्यायची, म्हणजे ती तुमची व्यवस्था करून ठेवणार आणि नंतर तुम्ही त्या दिवशी या.